वापरले गेलेले आहेत. एक असते लोखंडी पाईप, एम एस पाईप, आणि दुसरी असते कॉन्क्रीट पाईप. ही आता ह्या फोटोत दिसते ती एम एस पाईप आहे. याच्यावर परत आपण गं भविष्यात गंजू नये वगैरे यासाठी बिट्युमिनचं कोटिंग वगैरे करतोय. म्हणजे इतक्या म्हणजे सगळ्या पद्धतीचा संकल्पनामध्ये विचार करून काम करण्यात येते. आता जत तालुक्यामध्ये मगाशी मी जसं तुम्हाला सांगितलं की तलावाची देखील माहिती घेतली आहे मी पूर्ण, ज्याच्यामध्ये जलसंपदामार्फत निघालेले तलाव म्हणजे तयार करण्यात आलेले तलाव, जलसंधारण, कृषी, फॉरेस्ट या सगळ्यांकडून तलावांची माहिती घेतली. ती जवळपास संख्या सहाशेची आहे, म्हणजे छोटे मोठे इतके तलाव आहेत. तर त्यातले दहा एम सी एफ टीच्या वर तीस तलाव आहेत ज्यांना आपण मेन कालव्यातनं डायरेक्ट पाईपलाईन देणार आहे. कारण अगोदर अशा अडचणी लक्षात आल्यात की नाल्यामधून जे पाणी मोठ्या तलावात मागायचे ते मागचे बंधारे भरून येऊपर्यंत खूप वेळ जायचा आणि लोकांना पाणी मिळालेलं नाही मिरज कवठेमहांकाळमध्ये. त्यामुळे आपण या तीस तलावांना डायरेक्ट पाईपलाईन असणार आहे. आणि ते सोडून इतर जे नाल्यावरचे बंधारे आहेत, सिमेंट बंधारे असतील, गाव नाला बंधारे असणार, तर या सगळ्यांना आपण नाल्यामध्ये पाणी सोडून देणार आहे. मग एखाद्या नाल्यावर कसं असतं, याची क्वांटिटी म्हणजे याची कॅपॅसिटी खूप छोटी असते, त्यामुळे ओव्हरफ्लो करून देता येतं. पण एखाद्या नाल्यावर जर जास्त संख्या असेल, दहा वीसच्या घरात संख्या असेल, तर मग तिथे आपण पाच पाच चार चार पाच पाच बंधाऱ्यानंतर छोट्या छोट्या बंधाऱ्यानंतर एक एक पाईपलाईन देणार आहे सप्लायसाठी. आता आम्ही एक एक गावनिहाय तुम्हाला माहिती सांगतो की कोणकोणते तलाव पकडलेले आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा बालगाव, तर बालगावमधला एक जलसंधारणचा पाझर तलाव घेतलेला आहे आणि सी एन बीची दोन संख्या, असे तीन तलाव आपण भरण्याचं प्रोव्हिजन केलेलं आहे. त्यानंतर हळी माणिकनाळ, ठीक आहे. त्यानंतर माणिकनाळ, माणिकनाळमध्ये लघु प्रकल्प एक आहे एकतीस एम सी एफ टीचा, ज्याला डायरेक्ट फीडर असणार आहे. आणि त्यानंतर पाझर तलाव एक आहे आणि सी एन बी एक आहे, अशा उरलेल्या दोघांसाठी नाल्यातून फिडिंग असणार आहे. त्यानंतर अक्कल अक्कलवाडी, ज्याच्यामध्ये एक पाझर तलाव आहे जिल्हा परिषदेचा आणि त्याला आपण नाल्यातनं फिडिंग देणार आहे. बेळोंडगी, बेळोंडगीमध्ये जलसंधारणचा सॉरी जलसंपदाचा पाझर तलाव एक आहे आणि कोल्हापूर बंधारे दोन आहेत अशा पद्ध आणि सी एन बी पाच आहेत. अशा एकूण सात तलावांना फिडिंग असणार आहे, ज्याच्यामध्ये एकाची फिडिंग डायरेक्ट असेल आणि उरलेल्यांची नाल्यावरून फिडिंग असणार आहे. आणि त्यानंतर हळी, ज्याच्यामध्ये जिल्हा परिषदेचा एक आणि सी एन बीचे दोन, म्हणजे जिल्हा परिषदेचा पाझर तलाव एक आहे. त्यानंतर सी एन बीमध्ये सहा बंधारे आहेत एकूण, ज्यामध्ये जलसंपदाचे जलसंधारणचे दोन आणि जिल्हा परिषदेचे चार, अशा टोटल आठ बंधाऱ्यांना फिडिंग असणार आहे.
आता हे जे फिडिंग सांगतोय टँकचं.
अशा दोन पाईपी पाईपमधून पाणी तिथंपर्यंत येणार आणि तिथून आपल्या इकडं वितरित होणार आहे. आणि म्हणून आपली जी गावं आहेत, आता बालगाव आहे, नंतर हळ्ळी गाव आहे, हे जे सगळी गावं आहेत, माणिकनाळ पण इथं आहे, अक्कळवाडी आहे, तर ह्या सगळ्या गावामध्ये तुमच्या वडापात्रात एक पाईप सोडणार आणि एक डायरेक्ट गावात तुमचं तलाव मोठा असेल ना तिथं एक डायरेक्ट लाईन सोडणार, म्हणजे मध्ये आधी नाही, डायरेक्ट ते तलावात पाणी सोडणार. आणि वडापात्र जेवढी आपली आहेत त्या सगळ्या वडापात्रामध्ये चेंबर काढणार, तिथं लाईन सोडणार. म्हणजे वडापात्रावरती जेवढे सिमेंट बंधारे आहेत, जेवढे पाझर तलाव आहेत ते सगळे भरणार, त्यातलं एक पण राहणार नाही वंचित, असं नियोजन केलंय. तर आता तुम्हाला काही शंका असतील, पहिल्यांदा बालगाव त्या गावातल्या लोकांना काही माहिती विचारायची असेल तर तुम्ही विचारा, तुमचे काही प्रश्न असतील विचारा, तुम्हाला साहेब व्यवस्थितपणे उत्तर देतील.
बालगाव.
बालगावचं कोण आहे बोला.
साहेब, बालगावचं ही सिमेंट बंदर आहे, कोल्हापूर जे बंदर आहे ना, त्याला पलीकडच्या बाजूनं बांध नाही सर.
हा,
ते पाणी काय होतंय, प्लेट बी तिथं शेतकरी टाकू देत नाही आणि पलीकडे बांध बी टाकू देत नाही. असं अवस्था आहे, ते पाणीच धरलं नाही जेव्हा ते जेव्हापासून ते बंदर झालं आहे की नाही.
काय आहे नाव बंधाऱ्याचं?
अं, बालगाव शेतकऱ्याचं नाव
शेतकऱ्याचं नाव काय आहे ते? चला हा नंतर मला विषय सांगा. हा विषय ह्या कांबळे खवेकर
बालगाव कोल कोल्हापूर
संरक्षण भिंत नाही का त्याला,
प्लेट पण नाही सर, प्लेट पण नाही.
म्हणजे दरवाजा.